नमस्कार, मी अंबादास ज्ञानेश्वर वामन, मुक्काम पोस्ट खोडद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी पहिल्यांदाच केळीचं पीक ह्या ठिकाणी घेतलं. हा बाग अ, साधारणतः सव्वा नऊ महिन्याचा आत्ता झालेला आहे. त्याचप्रमाणे मला असंही वाटलं की आता हे पीक आपल्या हातातून जातंय की काय. त्याच्यामध्ये पाण्याची कमतरता होती, अ, खताची कमतरता होती. माझं ह्या पिकाकडं अक्षम्य असं दुर्लक्ष झालं होतं. परंतु अ, मध्यंतरीच्या काळामध्ये अ, फर्टिन ॲग्रोचे अ, श्री ऋषिकेश काजळे हे अ, या ठिकाणी माझ्या बागेमध्ये आले. त्यांनी बाग पाहिली आणि त्यांनी मला फर्टिन ॲग्रोची प्रॉडक्ट्स वापरून पहा, निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर मी निर्णय घेतला की फर्टिन ॲग्रोची अ, जे प्रॉडक्ट्स आहेत ते मी या ठिकाणी वापरले. आणि त्यानंतर अ, मी या ठिकाणी फर्टिन ॲग्रोचं झिरो चाळीस चाळीस व बारा चाळीस सहा हे प्रॉडक्टचा मी अ, या ठिकाणी वापर केला आणि चार पाच दिवसानंतर केळीची लांबी आहे ती वाढत होती, तिचं जे वेट आहे ते वाढत होतं. आणि मी फर्टिन ॲग्रोचं आता शेवटच्या टप्प्यामध्ये ब्लॅक स्पॉट हे जे अ, खत आहे हे खत मी या ठिकाणी आता ड्रीपमधून दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे फर्टिन ॲग्रोचं जे टॉपकॅल आहे त्याचा स्प्रेही या ठिकाणी अ, मी सर्व घडांना अ, नंगरांना मारलेला आहे. आणि त्यामुळे त्याचे रिझल्ट मला अतिशय शेवटच्या टप्प्यामध्ये अतिशय त्याचे रिझल्ट ब्लॅक स्पॉटचे आणि टॉप कॉलचे अतिशय छान रिझल्ट या ठिकाणी मिळालेले आहेत. तर निश्चितपणे मी सर्व केळी उत्पादकांना आव्हान करेल की आपण ही या ठिकाणी ह्या फर्टिन ॲग्रोचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते वापरून आपलंही उत्पन्न चांगल्या प्रकारे या ठिकाणी घेऊ शकता. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये आमची बाग पाहिलेली होती त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं टनेज फार कमी मिळेल, परंतु तदनंतर आत्ता ज्या ज्या एक्सपोर्टरनी आमच्या जे बाग पाहिलेली आहे त्यांनी निश्चितपणे आमच्या ह्या ठिकाणी हा जो नंगर दिसतोय त्या नंगरची साईज, केळीची लांबी आणि दोन फण्यांमधील अंतर हे पाहिल्यानंतर आ- आत्ता तेच असं म्हणतायत की निश्चितपणे तुम्हाला चांगल्या प्रकारचं जे टनेज आहे ते भेटल्याशिवाय राहणार नाही.